नमस्कार, आज आपण करणार आहे तर झणझणीत आणि मसालेदार सुरणची भाजी. तेही झटकीपट होती आणि चवीला एकदम भन्नाट अशी होती. एकदा केलं तर हमेशा करून खातात. रेसिपीला सुरुवात करू. हे तीनशे ग्राम सुरण घेतलेलं आहे, तर साल काढून घ्यायचे वरचे आणि दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवायचं, कारण त्याला भरपूर अशी माती असते, त्यामुळे दोन ते तीन पाण्यात धुवून घ्यायचं. आणि मोठे चार चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण सुरण टाकून पहिलं फ्राय करून घ्यायचं. डीप फ्राय नाही करणार, शालो फ्रायच करणार आहे. तर मग पाच ते सहा मिनटानंतर तेलामध्ये मिडियम गॅसवरती फ्राय झालेलं आहे, असं तुटायला लागलं, मऊ झालं की लगेच काढून घ्यायचं आहे सुरण. बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवरती एक छोटा चमचा जिरे, दोन मसाला विलायची, दोन तमालपत्र आणि अर्धा इंच दालचिनी तुकडा टाकायचा. थोडं एक सेकंदासाठी त्याला परतून घ्यायचं तेलामध्ये. मग उभे कापलेले तीन कांदे आहेत मीडियम साईजचे, उभे कापून घेतलेले आहेत. या भाजीला कांदा भरपूर वापरायचा, म्हणजे खूप छान अशी भाजी होती. आणि मोठा गॅस घ्यायला आहे, मोठ्या गॅसवरती कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परत आता आला की त्यामध्ये ठेचा टाकून घेणार आहे. तर पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा लसणाच्या कळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. ते असं मोठं मोठंच कुटून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही, खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे आणि ते टाकून घ्यायचं कांद्यासोबत. दोन ते तीन मिनटं परतलं की कांदाही परततो आणि ते मिरची लसूण पण परतून जातं, त्यामुळे त्या टाकून घ्यायचा. ते परतून झालं की त्यामध्ये मीडियम साईजचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत. एक छोटा चमचा काळी मिरी पावडर, छोटा चमचा गरम मसाला, छोटा चमचा जिरे पावडर, छोटा चमचा हळद घेतलेली, छोटा चमचा धन्या पावडर घेतलेली आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. बेडगी मिरची पावडर हा पचायला पण हलकी असते आणि भाजीला कलर पण खूप छान येत असते. आणि मी पाच ते सहा मिरच्या टाकल्या तर त्यामुळे मी आता तिखट मिरची पावडर टाकणार नाही. तुम्हाला जास्त झणझणीत असेल पाहिजे असेल तर अजून अर्धा चमचा तिखट मिरची पावडर टाकायचं आणि दोन ते तीन मिनटं झाकून ठेवणं. मसाला चांगला परतून झालेला आहे, त्यामध्ये सुरण टाकायचं. सुरण टाकून पण एक मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं मसाल्यासोबत आणि चवीला एकदम भाजी अशी भन्नाट अशी होती. मी तीनशे ग्राम सुरण घेतलेलं आहे, चांगलं परतून झालेलं आहे. आणि चांगलं परतून झालं की सुरण आणि मसाला अजून दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं. दोन मिनटात बघा सुरणमध्ये पूर्ण मसाला असा उतरलेला आहे. आणि गॅस बारीक ठेवायचं, मोठा गॅस ठेवायचा नाही आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकणार मी, एकच वाटी पाणी टाकणार आहे. जशी आपल्या ग्रेव्ही करायची तशी पाणी टाकायचं, पण जास्त अशी पातळ ग्रेव्ही नसते ह्याला. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. तुम्हाला जर सुकीचं भाजी करायचं पाणी नाही टाकायचं, हलवून अजून तीन ते चार मिनिटं असं झाकण ठेवायचं, म्हणजे सुरणची सुकी भाजी तयार होती. पण सुकी भाजीपेक्षा अशी ग्रेव्हीची भाजी खूप छान लागते. बघा सात ते सात मिनिटासाठी बारीक गॅसवरती शिजून घेतलेलं आहे. सुरणची भाजी छान अशी रसेदार तयार झाली. त्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. मसालेदार सुरणची भाजी चवीला एकदम भन्नाट अशी होती. चपाती, पुरी, रोटी कशासोबत बी खाल्लं तरी चवीला खूप छान अशी लागते. की छान अशी चमचमीत भाजी तयार झाली.
भाजीला काय काय करावं सुचत नसलं की अशी भाजी पटकन अशी सुरणची भाजी करायची. सगळ्यांना आवडून अशी भाजी तयार होती लहानांपासून ते मोठ्यापर्यंत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची की छान अशी भाजी तयार झाली. आणि तेही झटकीपट होती, जास्त टाईम लागत नाही. दहा ते पंधरा मिनटामध्ये भाजी तयार झाली. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.